नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे, जो की निर्णय काल घेण्यात आलेला पहा, 18 जुलै 2024 रोजी हा निर्णय घेण्यात आला. आणि या निर्णयानुसार मित्रांनो, जो की GR प्रसिद्ध झाला आहे, या GRमध्ये सांगितलेलं आहे की गट कची सर्व पदे आता MPSCकडे घेतली जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, गट कची जेवढी काही पदे असणार आहेत सर्व पदे या ठिकाणी MPSC मार्फत भरले जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता या ठिकाणी गट कच्या जेवढ्या सरळ सेवेच्या परीक्षा होतील त्या संपूर्ण परीक्षा आता MPSCद्वारे कंडक्ट केल्या जाणार आहेत. म्हणजे आता TCS आणि IBPSला बाय बाय महाराष्ट्रातून करण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय मित्रांनो माझ्या तरी मते खूप छान असणार आहे, कारण की मित्रांनो IBPS आणि TCS या कंपन्यामध्ये नॉर्मलायझेशनच्या नावाखाली मित्रांनो खूप काही मोठा गोंधळ या ठिकाणी झालेला आपल्याला तलाठी भरतीमध्ये दिसला असेल. तसं जर पाहिलं तर IBPS थोडीशी या ठिकाणी आपल्याला चांगल्या लेवलवर दिसलेली आहे, परंतु TCS कंपनीचे जेवढे निकाल लागले तेवढे निकाल संपूर्ण संशयास्पद होते. आणि नॉर्मलायझेशनच्या नावाखाली म्हणजे हुशार विद्यार्थ्याला कमी मार्क, जो विद्यार्थी थोडासा नॉर्मल आहे त्या विद्यार्थ्याला जास्ती मार्क, असा कमी जास्त तफावत विद्यार्थ्याच्या मार्कामध्ये खूप काही पडली. त्यामुळे महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी TCS आणि IBPS या कंपन्यावर नाराज होते. तर मित्रांनो, आता हा जो काही महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे हा निर्णय तुम्हाला काय वाटतो आणि तुमच्या मनामध्ये IBPS आणि TCS याबाबत तुमच्या मनामध्ये काय, म्हणजे या कंपन्याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महाराष्ट्र शासनाने आता संपूर्ण गटकच्या परीक्षा या ठिकाणी आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे अर्थातच MPSCकडे देण्यात आलेल्या आहेत. ही सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आणि अतिशय आनंदाची बातमी असणार आहे, कारण की MPSC अभ्यासक्रमाला धरून आणि जो काय अभ्यासक्रम ठरवून दिलेले त्याच लेवलवर पेपर काढते. थोडीशी काठीण्य पातळी कमी जास्त असू शकते आणि पेपरसुद्धा फुटत नाही, पेपर फुटण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि विशेष म्हणजे ऑफलाईन परीक्षा घेते. आता ऑफलाईन परीक्षेचा फायदा असा होतो मित्रांनो की पहा, ऑनलाईन परीक्षा जर झाल्या तर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये परीक्षा होतात, त्यामुळे नॉर्मलायझेशनच्या नावाखाली कोणता विद्यार्थी हुशार कोणता विद्यार्थी ढ हे काही कळत नाही, कोणाला कितकाले मार्क वाढतात कोणाचे मार्क कमी होतात. त्यामुळे ह्या वेगवेगळे पेपर झाल्यामुळे या ठिकाणी ढ आणि हुशार विद्यार्थी यामध्ये कुठल्याही प्रकारे मित्रांनो आपल्याला तफावत करता येत नाही. मात्र ऑफलाईन परीक्षा जर झाल्या एकाच दिवशी पेपर एकाच वेळेला आणि एकच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेपर असतो, याचा फायदा असा होतो की ज्या विद्यार्थ्याचा खरोखर अभ्यास आहे तेच विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये येतात. परंतु नॉर्मलायझेशनमध्ये यामध्ये कोणाला 30 मार्क वाढतात कोणाचे 30 मार्क कमी होतात, परंतु नॉर्मलायझेशनमध्ये हे सांगितलं जात नाही की मार्क का कमी झाले मार्क का वाढले, याचं लॉजिक कुठेही सांगितलं जात नाही. ते म्हणतात आमच्या पद्धतीने आम्ही नॉर्मलायझेशन केलेले आहे. त्यामुळे ह्या गोष्टी चांगली झाली की TCS आणि IBPS कंपन्या महाराष्ट्रातून हद्दपार होणे हे खूप गरजेचं होतं आणि या कंपनीने खूप महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांना त्रस्त करून सोडलेलं आहे. तर मित्रांनो तुमचं सुद्धा मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.